दीप उत्सवाच्या निमित्ताने मनसे ठाकरे गट हम साथ साथ हैं. मनसेच्या दीप उत्सवाचे ठाकरे गटाच्या जिल्हा प्रमुखांच्या हस्ते उद्घाटन. डोंबिवलीच्या फडके रोड रोषणाईने उजाडला. रोज खा गावठी कोंबडीचे गावठी अंडे. निळे आभाळ, मोकळं रान, पिवळ्या बळकात आहे जान. हिरवळीत फिरणाऱ्या गावठी कोंबडीचे अंडे, शुद्ध गावठी चव, आरोग्याचे रहस्य. गावठी अंडे, गाव के अंडे, पोषक तत्वांनी परिपूर्ण. दररोज नवीन ताजे तवाने ठेवा. आरोग्य आणि शक्तीसाठी खरा प्रोटीन, मजबूती आणि चवीचा संगम. रोज खा गाव के अंडे.
मनसे आणि शिवसेना एकत्र येण्याची सुरुवात मुळात डोंबिवलीतनं आम्ही केली. पलावा पुलाचं पहिलं आंदोलन असेल तिथपासून या सुरुवात झाली, याचा अभिमान आम्हाला सर्वांना आहे. आणि आज मनसे जिल्हा शाखेच्या वतीने गेल्या अनेक वर्षापासून फडके रोड या भागामध्ये विद्युत रोषणाई करण्यात येते.
अंधारावरती प्रकाशाचा विजय असा उद्देशाने मनसेच्या माध्यमातून ही विद्युत रोषणाई केली जाते आणि याचा आनंद डोंबिवलीकर मोठ्या प्रमाणात घेतात. डोंबिवलीमध्ये सर्वत्र दिवाळी असल्यासारखं वातावरण निर्माण होतं आणि त्याच्यासाठी मी मनसेच्या सर्व पदाधिकाऱ्यांचं खूप खूप अभिनंदन करेन. मला असं वाटतं की या दोन्ही पक्षामध्ये असलेले जे पदाधिकारी आहेत ते मुळात सगळे दहा बारा वर्षापूर्वी एकत्रच आम्ही सगळे काम करत होतो आणि आज ही जी संधी आम्हाला मिळाली आहे आणि राजसाहेब आणि उद्धव साहेबांच्या माध्यमातून जे महाराष्ट्राच्या राजकारणाला जी दिशा मिळाली आहे, हे मोठं महाराष्ट्राचं एक राजकीय पटलावरचं बदललेलं जे चित्र आहे ते सर्वसामान्य माणसाला बघायला मिळेल आणि मराठी माणसाच्या हितासाठी आणि मराठी माणसाच्या उद्धारासाठी हे होत आहे असं आम्हाला वाटतं.